तुम्ही सुद्धा स्किन केअर रुटीनमध्ये कॉफीचा वापर करता का? ऑफकोर्स करत असाल. कॉफीचा वापर करताना त्यात काय मिक्स करून लावल्याने त्याचा फायदा होतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कॉफीने स्किनवर बरेच फायदे होतात, पण नेमकं त्या coffee पावडरमध्ये काय मिक्स करून लावल्याने चेहरा सुंदर होतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी मध आणि coffee. coffee पावडर जवळपास प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असते. आता एक चमचा कॉफीमध्ये अर्धा चमचा मध मिक्स करून पेस्ट तयार करा आणि पंधरा मिनिटं चेहऱ्यावरती अप्लाय करा. ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावरील डाग कमी करेल आणि सुधारेल. कॉफीने त्वचा स्वच्छ होते, मधामुळे त्वचा हायड्रेटेड होते. पंधरा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. दुसरं, कॉफीमध्ये कोरफड जेल. एक चमचा coffee पावडरमध्ये कोरफड जेल मिक्स करून पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्यावरती लावा आणि मानेवरती लावा. वीस मिनिटांनंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. coffee आणि कोरफडीच्या वापराने ब्लॅकहेड्सची समस्या संपते. कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात, ज्यामुळे त्वचा चांगली राहते. तिसरं, coffee आणि मध. त्वचा गोरी करण्यासाठी कॉफीमध्ये हळद मिक्स करा आणि चेहरा आणि मानेला लावा. हा पॅक बनवण्यासाठी एक चमचा कॉफीमध्ये दोन चिमूटभर तुम्ही हळद आणि गुलाब पाणीचे काही थेंब सुद्धा मिक्स करा. ही पेस्ट चेहऱ्यावरती पंधरा मिनिटं लावा आणि, आणि नंतर वॉश करून घ्या. coffee आणि हळदीचा हा पॅक तुम्हाला टॅनिंग पासून सुद्धा दूर ठेवतं. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच अजून अमेझिंग व्हिडिओजसाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.